छत्रपती शंभूराजे यांचा budhbhusana हा ग्रंथ साध्या सोप्या सरळ भाषेत त्याच्या मतितार्थासह आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या shambhuvarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 28 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या ठरलेल्या रुटीन प्रमाणे आजचे दोन श्लोक हे पहिल्या अध्यायातील anyokti कलशामधील अथ हंसस्य किंवा हंसस्य म्हणजेच rajhans याला उद्देशून महाराजांनी लिहिलेले श्लोक आपण घेणार. आजचा पहिला श्लोक, श्लोक क्रमांक 88 हा प्रसिद्ध काश्मीरी विचारवंत श्री वल्लभदेव यांचा हा श्लोक आहे. अनेक ठिकाणी याचा पुन्हा पुन्हा वापर केलेला आहे. शंभू महाराजांनी त्यांच्या बुधभूषणमध्ये सुद्धा हा श्लोक वापरलेला आहे. अतिशय छोटासा आणि अतिशय अर्थपूर्ण असा हा श्लोक आहे. तर पहिल्यांदा आपण हा श्लोक क्रमांक 88 पाहू आणि त्यानंतर 89 हा श्लोक घेऊ. तर श्लोक क्रमांक 88 असा आहे. अस्ति यद्यपि सर्वत्र नीरम नीरजमंडितम रमते ना मरालस्य मानसम मानसम विना. अस्ति यद्यपि सर्वत्र नीरम, नीरम म्हणजे पाणी, पाणी सगळीकडे पसरलेलं आहे. यद्यपि तरीही, अस्ति आहे, सगळीकडे पाणी असं पसरलेलं आहे, फक्त पाणीच नाही, नीरज मंडितम, नीरज म्हणजे कमळ, हे पाणी आहे सुंदर सगळीकडे पसरलेलं, ह्या पाण्यामध्ये कमळ आहे. पाणी आहे म्हणजे हे काय असणार आहे? समुद्र तर नसणार आहे, हा आहे एक छोटस सरोवर. तर हे काय आहे? एक छोटस सरोवर आहे आणि या सरोवरामध्ये काय आहेत तर कमळ उमललेले. कमळामुळे हे सरोवर कसं दिसत आहे? सुंदर दिसत आहे, परंतु तिथं मन रमत नाही. कुठल्याही व्यक्तीचं मन तिकडे पाहून प्रफुल्लित होत नाही, जरी त्या ठिकाणी पाणी असेल आणि जरी त्या ठिकाणी कमळ उमललेली असतील. का प्रसन्न होत नाही? रमते न मरालस्य मानसम मानसम विना. रमते न मरालस्य, ज्या ठिकाणी हंस, मराल म्हणजे हंस, हंस ज्या ठिकाणी रमत नाहीत, ज्या ठिकाणी हंसाचं मन रमत नाही, मानसम त्याचं मन ज्या ठिकाणी रमत नाही, ज्या ठिकाणी मानसम विना म्हणजे जिथं हंसाचं मन रमत नाही तिथे हंस असत नाही, आणि जिथे हंस असत नाही तिथे त्या कमळाला शोभा येत नाही, त्या सरोवराला शोभा. ते सरोवर, ती कमळ, ते पाणी तेव्हाच सुंदर दिसतं जेव्हा त्या कमळामध्ये हंस खेळत असेल, आनंदानं विहरत असेल, त्यावेळीच काय आहे, त्या कमळाला शोभा आहे.
म्हणजे तर ऐहिक वस्तू किती जरी असतील तरी जर त्या ठिकाणी राजहंसाचं जसं मन आहे तसं त्या ऐहिक वस्तू धारण करणाऱ्या व्यक्तीचं मन जर त्याच्यामध्ये रमत नसेल, हे मन हे rajhans आहे. हा मनाचा rajhans जर त्या ठिकाणी रमत नसेल तर तिथं काही सौंदर्य असत नाही, ती केवळ एक वस्तूंची अडगळ असते. आणि म्हणून मन रमायचं असेल तर केवळ वस्तू त्या ठिकाणी असून उपयोग नाही, तर त्या वस्तूंमध्ये जिवंतपणा असला पाहिजे, राजहंसासारखं चरित्र असलं पाहिजे. आणि हे चरित्रच काय करतं, त्या वस्तूंना सौंदर्य प्रदान करतं, त्या वस्तूंमध्ये काय भरतं, प्राण भरतं. अन्यथा निष्प्राण निर्जीव अशा या वस्तू अजिबात सुंदर दिसत नाहीत, शोभून दिसत नाही. ज्या पद्धतीनं हे व्यक्तीच्या वैयक्तिक जीवनामध्ये असतं अगदी तसंच सामाजिक जीवनामध्ये सुद्धा असतं. समाजामध्ये चांगुलपणा पसरवणारी माणसं ही एका राजहंसाप्रमाणे असतात. समाजाची आर्थिक ऐहिक प्रगती प्रचंड झाली, परंतु चांगुलपणा, माणुसकी आणि प्रेम पसरवणारी माणसं, संत, विचारवंत जर त्या समाजामध्ये नसतील तर तो समाज एखाद्या मुरदाड तळ्यासारखा आहे. म्हणून राजहंसाप्रमाणे असणारी माणसं जी आहेत ही माणसं जपली पाहिजे, समाजानं जपली पाहिजे, राज्यानं जपली पाहिजेत, राजानं जपली पाहिजेत. अशा पद्धतीचा उपदेश महाराजांनी या छोट्याशा ओवीमधून दिलेला आहे. किती खोल असा अर्थ आहे. महाराजांनी वल्लभदेवांचा हा श्लोक या ठिकाणी वापरलेला आहे आणि याला जोडूनच पुन्हा महाराजांचा एक सुंदर श्लोक आहे आणि महाराजांचा हा श्लोक क्रमांक 89 हा असा आहे. एकेन राजहंसेन या शोभा सरसो भवेत, न सा बक सहस्त्रेन परितस्तीरवासिन. म्हणजे एकेन राजहंसेन, एकच rajhans, एकच rajhans काय करतो, एवढी शोभा देतो. एकेन राजहंसेन या शोभा सरसो भवेत, एवढी प्रचंड शोभा देतो. कोण? एक rajhans. एकच rajhans तळ्यामध्ये मुक्तपणे विहार करत आहे, कमळाच्या फुलांना धक्के देत आहे, पाणी उडवत आहे. त्यामुळे जी शोभा निर्माण होत आहे ती शोभा ही पुढच्या ओळीमध्ये महाराज सांगतात की न सा बक सहस्त्रेन, बक म्हणजे बगळा, हजार बगळे जरी त्या ठिकाणी आले ना तरी राजहंसानं जे निर्माण केलेली शोभा आहे ही शोभा हजार बगळे सुद्धा निर्माण करू शकत नाहीत. एवढी प्रचंड शोभा, एवढं प्रचंड सौंदर्य हे कुणामुळे होतं? राजहंसामुळे निर्माण होतं.
कुठे आहेत हे बगळे? परितस्ते रविना म्हणजे परिसरामध्ये, त्या तीरावर, त्या समुद्राच्या नव्हे तर त्या तळ्याच्या काठावर असलेल्या हजार बगळ्यांना सुद्धा एवढं सौंदर्य निर्माण करणं शक्य नाही जेवढं सौंदर्य कोण करतो? एक rajhans. अगदी तशाच पद्धतीचा अर्थ या श्लोकामधून सुद्धा महाराज आपल्याला देतात. म्हणजे नुसती येरा गबाळ्याची खोगीर भरती जमा करण्यापेक्षा ज्ञानी आणि कर्तृत्वान एखादी व्यक्ती जरी असेल तर ती काय असते? त्या समाजाचं भूषण असते. म्हणून ज्ञानाची उपासना करणाऱ्या ज्ञानी व्यक्तीला, शौर्याची उपासना करणाऱ्या शौर्यवान व्यक्तीला, कर्तृत्वान व्यक्तीला समाजानं राजहंसाप्रमाणे मानलं पाहिजे. आणि अशा लोकांमुळेच हा समाज काय होतो तर शोभून दिसतो. अन्यथा ही नुसती खोगीर भरती काही कामाची नसते. ही खायला काळ आणि भुईला भार. अगदी पानिपतच्या लढाईमध्ये जो मराठ्यांचा पराभव झाला त्यामध्ये एक महत्वाचं कारण म्हणजे ही बिनकामाची खोगीर भरती या लढवय्या सैनिकाने, या सरदाराने सोबत नेली आणि यांचा अर्धा वेळ ह्या बिनकामाच्या खोगीर भरतीचं संरक्षण करायला आणि त्यांना समजून सांगायलाच गेला. अगदी तशाच पद्धतीनं आपले नेव्ही चीफ सुद्धा आपल्या या मेन स्ट्रीम मीडियाबद्दल बोलले की आम्हाला युद्धाच्या नियोजनाबरोबरच ह्या मीडियाचं मॅनेजमेंट करण्यामध्ये सुद्धा आमचा बहुमूल्य वेळ वाया गेला. त्यामुळं महाराज म्हणतात त्याप्रमाणे ही असली बिनकामाची खोगीर भरती जी की कामाची काहीही नसते, केवळ अडगळ निर्माण करते, अशी खोगीर भरती म्हणजे काय आहेत? हे बगळे आहे. आणि काम करणारे कर्तृत्वान rajhans हे फार कसे असतात? कमी असतात. त्यामुळे राजहंसाची जपणूक केली पाहिजे आणि त्यामुळेच समाजाचं काय होतं? हित होतं. आणि असा संदेश महाराज या त्यांच्या श्लोकात दिला. आजही हा संदेश तितकाच लागू आहे. त्यामुळे शेतकरी सुद्धा पेरणी करताना, पेरणी केल्यानंतर जे विनाकारण दाटवा झाला असेल तर जे काही बिनकामाचे रोप आहेत तो रोप उपटून टाकतो आणि कामाच्या रोपांची व्यवस्थित जोपासना करतो. त्याला चांगली फळं येतात आणि मग त्याला चांगलं उत्पन्न मिळतं. अगदी तशाच पद्धतीनं समाजानं सुद्धा चांगल्या लोकांना, ह्या राजहंसासारख्या कर्तृत्वान लोकांना सांभाळावं लागतं, कारण तेच काय असतात, ह्या समाजाचं भूषण असतात आणि तेच या समाजाला पुढे घेऊन जात असतात. बुधभूषणच्या या दोन श्लोकानंतर आज आपण या ठिकाणी थांबूया. भेटूया पुन्हा पुढच्या बुधवारी पुन्हा नवीन दोन श्लोकासह. तोपर्यंत सुखी राहा, खुश राहा. शंभूराजेंचा विचार, आपल्या छाव्याचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. थांबूया. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. रामकृष्ण.